नेरुळमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण वनमंत्री Ganesh Naik यांच्याकडून पार पडलं. काही दिवसांपूर्वीच मनसेचे नेते अमित ठाकरे यांच्याकडून या पुतळ्याचं अनावरण झालं होतं आणि त्यानंतर त्यांच्यावरती गुन्हा सुद्धा दाखल झाला होता. मात्र आज पुन्हा एकदा वनमंत्री Ganesh Naik यांच्याकडून या पुतळ्याच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मात्र या कार्यक्रमाला उपस्थिती नव्हती. आज हे दोन्ही नेते खरं तर एकाच मंचावर येणार होते, मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गैरहजेरी लावल्यामुळे चर्चांना उधाण आलंय आणि त्यामुळे नाईक आणि शिंदे यांच्यामधील मतभेद पुन्हा एकदा समोर आले आहेत.
नेरूळ येथील छत्रपती शिवाजी पुतळ्याचं लोकार्पण आज वनमंत्री Ganesh Naik व मंदा म्हात्रे यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. आपण सध्या त्याच ठिकाणी आहोत. काही वेळापूर्वी या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं जे लोकार्पण आहे ते वनमंत्री Ganesh Naik व मंदा म्हात्रे यांच्या हस्ते उपस्थित झालेलं आहे. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील या कार्यक्रमात उपस्थिती लावणार होते. मात्र आपण पाहतो की गेल्या काही दिवसापासून वनमंत्री Ganesh Naik व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये राजकीय मतभेद पाहायला मिळत आहे. मात्र आज एकनाथ शिंदे हे उपस्थित राहतील अशी उत्सुकता सगळ्यांना होती, मात्र ते उपस्थित राहिले नाही. पुन्हा या दोघांमध्ये जे मतभेद आहे ते पुन्हा एकदा समोर आलेले आहेत. आणि आपण पाहतो की जो महानगरपालिकेचा बोर्ड आहे त्या बोर्डवरती देखील एकनाथ शिंदे यांचे देखील नावाचा उल्लेख आहे. मात्र एकनाथ शिंदे आज देखील या ठिकाणी गैरहजर राहिलेला आहे. आणि आपण पाहतो की याच पुतळ्याचं जे लोकार्पण आहे ते दोन दिवसापूर्वी अमित ठाकरे यांनी देखील केलं होतं, मात्र ते परवानगी न घेता गेला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. मात्र आज आपण पाहतोय की वनमंत्री Ganesh Naik व भाजप मंदा म्हात्रे यांच्या हस्ते या पुतळ्याचं लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळे शिवप्रेमी असतील त्यांच्यामध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. मात्र पुन्हा एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व तसेच वनमंत्री Ganesh Naik यांच्यातील मतभेद समोर असल्याचं पुन्हा एकदा नवी मुंबईत चर्चा सध्या रंगू लागली आहे. कॅमेरा पर्सन विकाससह मी रवी खरात, पुढारी.